नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण उन्हाळी सुट्टी स्पेशल मुलांच्या आवडतीच्या रेसिपी बघत आहोत. आपण कंटकीची रेसिपी बघणार आहोत. अगदी हॉटेलमध्ये जसे भेटते त्यापेक्षाही सुरेख झालेली आहे आणि मुलांना थोडंसं युनिक असं डेकोरेशन जर आपण करून दिलं तर मुलं पदार्थ अगदी आवडीने खातील आणि बाहेर हॉटेलमध्ये जाण्याचा देखील हट्ट करणार नाही. सध्या आपण उन्हाळी स्पेशल डिशेसमध्ये आता कंटकीची रेसिपी बघणार आहे. मुलं हॉटेलमधले खाण्याचा हट्ट करतात, पण आपण घरच्या घरी मुलांना बनवून देऊ शकतात. एकदम हायजिनिक आहे. मी इथे आपल्याला पीस जो आहे तो कट करून दाखवलेला, अगदी छान मौसूत असा शिजलेला आहे आणि मी इथे शेजवान चटणीसोबत ते सर्व केलेला आहे. अगदी सॉफ्ट झालेली आहे आणि चव खरंच खूप छान झालेली आहे. रेसिपीकडे वळूया, पण आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चिकन इथे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. धुवून घेतल्यानंतर मी त्याला कंटकी मसाला, धनी पावडर आणि अगदी चिमूटभरच मीठ घातलेले आहे, कारण की कंटकी मसाल्याला ऑलरेडी मीठ असतं, म्हणून आपण मिठाची क्वांटिटी जी आहे ती कमीच करायची आहे. आणि चवीनुसार तिखट ॲड केलेलं आहे. चिमूटभरच हळद घालायची आहे. थोडंसं लिंबू पिळून घेऊ शकतात किंवा अगदी अर्धा ते 1 चम्मच आपण दही घेऊ शकतात. हे सर्व इंग्रेडियंट्स आपल्याला चिकनला व्यवस्थित चोळून घ्यायचे. यासोबतच धनी पावडर देखील घालू शकतात, थोडासा चिमूटभर खडा मसाला. हे सर्व इंग्रेडियंट्स व्यवस्थित कोट केल्यानंतर आपल्याला चिकन जे आहे ते जवळपास 4 ते 5 घंटे व्यवस्थित मॅरिनेट करायचं आहे. शक्यतो जर आपण जास्त केलं 5 ते 6 घंटे तरी पण आपली कंटकी जी आहे ती अगदी सुरेख होईल. फक्त काय मॅरिनेटची प्रोसेस आपल्याला व्यवस्थित फॉलो करायची आहे. छान जेवढं मॅरिनेट झालं तेवढी आपली कंटकी जी आहे ती सॉफ्ट लागणार आहे. मॅरिनेट झाल्यानंतर ॲज it is आपल्याला ते फ्रीजमधून काढून तेल जे आहे ते कडकडीत गरम करून नंतर आपल्याला त्याची फ्लेम कमी करून चिकनचे पीसेस जे आहे ते तेलामध्ये सोडून द्यायचे. आपण डीप फ्राय त्याला करून घेऊया आणि व्यवस्थित मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायची आहे, जेणे की पीसेस जे आहे ते मधीपर्यंत अगदी व्यवस्थित शिजतील. जर आपण हाय फ्लेमवर त्याला तळले की ते फक्त बाहेरूनच लाल होईल पण मधून कच्चे राहतील, म्हणून आपल्याला तळण्याची प्रोसेस अगदी स्लो फॉलो करायची आहे. मीडियम टू लो फ्लेमवर अगदी छान असं त्याला तळून घ्यायचं आहे खरपूस. आता मी इथे त्याच्या साईड जे आहे ते चेंज करून घेते.
ही कंटकी जी आहे ती आपण मेयोनीजसोबत देखील सर्व करू शकतात. जे KFC style मुलांना जे आहे ती फिलिंग येईल किंवा टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकतात आणि शेजवान चटणी देखील. आणि मुलं तसं सलाद खात नाही तर आपण कांदा, सध्या उन्हाळा चालू आहे तर आपण त्याच्यासोबत कांदा देखील सर्व करू शकतात, टोमॅटो. आणि वरून मी त्याला थोडीशी कोथिंबीर जी आहे ती स्प्रिंकल करून दिलेली आहे. चाट मसाला देखील घालू शकतात, पण आपण आपल्या पिसांना भरपूर छान प्रमाणात मसाले लावलेले आहे, जेणे की धने पावडर, थोडासा चिमूटभर खडा मसाला, कंटकी मसाला, अगदी काहीच नसलं फक्त कंटकी मसाला आणि आलं लसूण पेस्ट जरी लावलं तरी पण आपल्या कंटकीला अगदी छान अशी चव होईल. आलं लसूण पेस्ट पण आपण सुरुवातीलाच लावून ठेवायची, जेणे की पूर्ण मसाला व्यवस्थित पिसांमध्ये जाईल आणि चव अगदी सुरेख होईल. आता मी इथे कोथिंबीर आणि आपली जर कांद्याची पात असते त्याच्या कांदे मी इथे वरून घातलेले आहे. तर मुलं अशाने सलाद देखील खाईल आणि टेस्ट देखील येईल त्यांना. आता मी इथे आपल्याला पीस कट करून दाखवते. अगदी मौसूद आणि ज्यूसी झालेला आहे, अगदी व्यवस्थित परफेक्ट शिजलेला आहे. तर फक्त मेन काय आहे, आपल्याला फक्त मॅरिनेट जी जी प्रोसेस आहे ती व्यवस्थित फॉलो करायची आहे आणि आपण अशी हॉटेलसारखी कंटकी मुलांना बनवून देऊ शकतात, मुलं अगदी आवडीने खातील. आणि बघू शकतात टेक्स्चर अगदी सुरेख आलेला आहे. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.